नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? मी आता सकाळचा हे पावणे आठचा टाईम आहे आणि मी माझ्या मुलाचा डब्बा करत आहे आणि तो आता म पावणे आठला जातो, त्याचा वेळ झालेला आहे, त्याचा डब्बा भरत आहे. आणि ही बटाट्याची भाजी, मोकळी बटाट्याची भाजी केलेली आहे त्याला, सिंपल अशी. आणि आपलं सकाळी गडबडीचं रुटीन असल्यामुळं पोळ्या चपात्या लाटत लाटत डबा भरत आहे आणि तो आता जाणार आहे डबा घेऊन. मग पुढचं काम आपण त्याचा डबा देऊन करायचं. आता मी त्याच्या डब्यापुरत्या चपात्या लाटून घेणार आहे आणि नंतर बाकीच्या करणार आहे. मग कालचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि आजचा पण व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. माझ्या हे चपात्या होत आहेत तोपर्यंत मी मुलाचा डबा दिलाय. आता मी सकाळी तुळशीला पाणी घालायला बाहेर आले आणि ते पिंड का खाली कट्ट्यावर ठेवलेले असते, त्याचं पाणी वाटेवर वाहून जाऊ नये म्हणून ते वरी तुळशीच्या कुंडात ठेवून नंतर ते धुवून पूजा करून खाली नंतर कट्ट्यावर ठेवते. आता सूर्याला पाणी घालत आहे आणि आता मला इथे रांगोळी काढायची आहे. तुळशीला दिवा लावून घेते. आता ही तुळशीची पूजा करायला आहे मी आणि तुळशीची पूजा करून रांगोळ्या हे झाल्या की मग आपल्याला घरातलं आवरता येतं नंतर. ही तुळशीपाशी रांगोळी थोडीशी पावलं घे उमटवून घेते.
सकाळी सकाळी आपण जेव्हा सडा मारून अंगण स्वच्छ करून रांगोळी काढतो त्यावेळेस आपलं अंगण छान दिसतं आणि अंगणाला शोभा पण येते आणि घरात आपल्या लक्ष्मी पण येते. जिथे आपल्या आपण अंगण घाण ठेवतो, अस्वच्छ ठेवतो, तिथे लक्ष्मीला तर काय माणसांना पण जाऊ वाटत नाही. त्यामुळे सकाळी सकाळी सडा मारून रांगोळी काढून अंगण स्वच्छ ठेवलं की मन प्रसन्न वाटतं, येणाऱ्याला पण छान वाटतं आपल्या घरात आणि आपल्याला पण बघायला छान वाटतं. त्यामुळे सकाळी सकाळी अंगण स्वच्छ करून रांगोळी काढल्यावर बरं वाटतं. आणि आता ही मी खाली रांगोळी काढून घेते. सिंपल अशी टिपक्यांची रांगोळी काढत आहे. सिंपल आहे पण छान दिसते, आकर्षक वाटते. आणि अशा छोट्या छोट्या रांगोळीच डेलीसाठी बऱ्या वाटतात. रोज काढायची म्हणलं की काय काढावं आणि गडबडीची वेळ असते, त्या टायमाला खूप कामाची घाई असते, त्यामुळं छोटीशीच रांगोळी काढायला बरी वाटते. जास्त मोठी रांगोळी काढायला वेळ पण नसतो, त्यामुळे इथं मी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे. आणि माझी रांगोळी पण कशी वाटली ते कमेंट करून सांगा. अशाच रोज सिंपल सिंपल रांगोळी छोट्याशा काढायला बऱ्या वाटतात आणि वेळ पण वाचतो आणि दिसायला पण छान दिसतात, आकर्षक. आता हे सकाळचं रुटीन असल्यामुळं थोडीशी घाई गडबड असते. आता हे रांगोळी काढून मला नंतर घरातलं आवरायला जायचं आहे. देवपूजा, घर आवरणं आणि नंतर मग राहिलेले कामं करावे लागतील. त्यामुळे मी छोटीशी रांगोळ काढून आता घरात आवरायला जाणार आहे. असं जसं सुचेल तसे मी रांगोळी काढते. असं नाही की आधीच ठरवून हे काही नाही. थोडंसं त्याला आकर्षक बनवण्याचा प्रयत्न करते. त्यावर हळदी कुंकू वाहून घेते. कधी पण रांगोळ काढल्यावर त्याच्यावर हळदी कुंकू टाकत जा. आणि माझी अशीच रांगोळी. आता मी हे पसारा केलेला आवरत आहे जरा. तिथं वह्या पुस्तकाचा थोडासा राडा झाला होता, त्यामुळे ते व्यवस्थित करते. सोफ्याचं पण कवर थोडंसं विस्कटलं होतं.
हे झाडू झाडू मारायच्या आधीच साफसफाई केली म्हणजे पुन्हा डबल घाण पडत नाही. आणि इथला मी झाडू मारून घेते आता. आणि माझं माझे व्हिडिओ कसे वाटले क ते मला कमेंट करून सांगा. आता मधलं मी काम काही दाखवलं नाही, त्यामुळे आता हे डायरेक्ट मी दुपारच्या वेळेस दळण करत आहे ज्वारीचं. हे आपल्याला गिरणीतून दळून आणायचं आहे. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते. आवडला तर सगळ्यांनी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेट.